हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा ब्लॉग आहे सोमवारचं. इथं आम्ही सोमवारी यात्रा असते, यामुळे यात्रेला आलेलो आहे. हे आहे आमच्या भाऊजय. आणि इकडं सकाळी पाऊस पण सुरू आहे आणि इकडं ढोल वाजवा लागल्यात आणि पालखींचं मिरवणूक झालेलं आहे. पाऊस होता म्हणून व्हिडिओ करता पण आलेला नाही. आणि इकडं देवळात सगळी माणसं थांबलेलं आहेत. आणि इकडं देवळात एक काठी आहे आणि त्याच्यानं असं लावून घ्यायचं असतंय. आणि हसायला लागल्यात. मी आमच्या भाऊजाईला म्हटलं, सासू घेतलं आहे बघा काठी. हे आमची आई आणि माझं भाऊजाई आणि हे माझी बहीण. आम्ही इकडं फेऱ्या मारायला लागलो आहे देवळात. आणि पाच पाच प्रदर्शन घालायचं असतंय आणि इकडं ते प्रदर्शन पण झालेलं आहे. इकडं बघा किती मोठं देऊळ आहे, तर बांधकाम पण सुरू आहे. इकडं बघा पालखींच्या वर खारीक आणि भंडारा आणि खोबरं ते उजळलेलं आहे, टाकलेलं आहे. आणि खारीक, भंडारा आणि खोबरं असं पालखीवर टाकायचं असतंय. ते जर सगळं झालेलं आहे. पाऊस लई होतं म्हणून ते व्हिडिओ करता आलेलं नाही. आणि इकडं नारळ पण फोडलेला आहे मी. आणि इकडं पूर्ण आत देवळात आलेलो आहे. इकडं सगळी माणसं बसलेलं आहेत आणि इकडं आम्ही पाया पडायला आत आलेलो आहे. इकडं पाया पडू भटार त्यांना लावून घ्यायला लागलो आहे आम्ही सगळी. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि हे आहे आमचा भाऊ, मोठा भाऊ आणि बारका भाऊ एक आहे आणि तो आलेला नाही, ते बेंगलोरला असतं आहे. आणि इकडं बेळची गाडी ते सगळे आलेलं आहेत. आणि इकडं संध्याकाळी आलो आहे आम्ही. इकडं आम्ही भेळ खायला बसलेलो आहे. आणि या भावाची मुलगी आद्या तिचं नाव आहे, त्याला भेळ नको आहे, नूडल्स पाहिजे आहे म्हणून ते काय घेतलेलं नाही. इकडं नूडल्स घेतलेलं आहे ते आणि खायला लागलं आहे. आणि इकडं आम्ही घरला येऊन इथं जेवायला बसलेलं आहे सगळ्यांनी. आणि आधी आम्हाला सगळ्यांना वाढून द्यायला लागल्या, ते मध्ये बसलेलं आहे, मी वाढणार म्हणून ते बसलेलं आहे. सकाळी आईने पोळ्या केलं होतं, पोळ्या, आमटी, भाजी, मसाला भात असं. आणि आता संध्याकाळी फिरायला आणि जायचं आहे.
चला, इकडं संध्याकाळी बघा पालखी परत चाललेलं आहे ते. आणि आम्ही आता संध्याकाळी आलो आहे, खरं पाऊस सुरूच आहे तसंच. यात्रेत पाऊस लय होतं. आणि इकडं मी काल भांगड्या भरलं होतं आणि आज बहिणीला पण आई भांगडी घालायला लागल्यात, म्हणजे मावशीची मुलगी. आणि आद्या रडायला लागल्या म्हणून ट्रेनमध्ये बसणार, कोण पोरं नव्हते म्हणून मीच बसलो त्याच्यासोबत, भावाची मुलगी. मी आणि आद्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे. आद्यासोबत मी पण बारकी पोरगी झालेलं आहे, कोणीच नाही ट्रेनमध्ये, मी आणि आद्या दोघीच बसलेलं आहे. आणि आता संध्याकाळी 6 वाजलेलं आहे. आणि इकडं फिरून झालेलं आहे, आमची खरेदी काय काय पण झालेलं आहे. आणि आता घरला चाललो आहे आम्ही. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो मी. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.